नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशातली डिजिटल क्रांती समाजातील आर्थिक तफावत निश्चितपणे दूर करेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ठाम विश्वास. देशवासियांच्या रक्षणासाठी कायम तत्पर असलेल्या जवानांप्रती आदर आणि प्रेम व्यक्त करणारा दिवाळी शुभेच्छा संदेश पाठवण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. आंतरराष्ट्रीय सीमेवर पाकिस्तानी लष्कराच्या गोळीबारात जखमी झालेल्या गुरुनाम सिंग यांना वीरमरण, उद्या अंत्यसंस्कार. चांगला मान्सून आणि कमी व्याजदराच्या पार्श्वभूमीवर मोठी गुंतवणूक करण्याचं अरुण जेटली यांचं खाजगी क्षेत्राला आवाहन. उत्तर प्रदेशात समाजवादी पक्षातला अंतर्गत कलह शिगेला, शिवपाल यादव यांच्यासह 6 कॅबिनेट मंत्र्यांची हकालपट्टी. विधानसभा निवडणुकीसाठी वेलिंगकर यांच्या पक्षासोबत शिवसेनेची लवकरच युतीची घोषणा, गोव्याच्या भूमीला न्याय देणार उद्धव ठाकरे. नागपुरातलं देशातलं सर्वोत्तम शहर म्हणून विकसित करण्यासाठी पायाभूत सुविधांचा विस्तार वेगाने करणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आणि मोहाली तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचा नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय. नमस्कार, बातम्या विस्ताराने. भारत ही जगात सर्वात वेगानं वाढणारी मोठी अर्थसत्ता आहे. भारत सध्या डिजिटल क्रांतीचा अनुभव घेत असून ही क्रांती भारतीय समाजातील डिजिटल आणि आर्थिक विषमतेतील तफावत दूर करण्याचा प्रयत्न करत आहे, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. नवी दिल्लीत आयोजित 3 दिवसांच्या भारतातील लवाद आणि अंमलबजावणी यावरील जागतिक परिषदेच्या समारोप प्रसंगी ते आज बोलत होते. कालबाह्य झालेले तब्बल 1000 कायदे रद्द केल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. भारतातील वाद निवारणाचा चेहरा बदलण्यासाठी ही परिषद आयोजित करण्यात आली होती. यासाठी प्रथमच आघाडीच्या 6 आंतरराष्ट्रीय लवाद संस्था एकत्रित आल्या आहेत. परिषदेचं उद्घाटन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते झालं होतं. दिवाळी आणि इतर सण आपण साजरे करतो, पण ते निर्धोकपणे पार पडावेत यासाठी आपला सैनिक तिकडे सीमेवर खडा पहारा देत असतो. त्यामुळे लष्कराप्रती संपूर्ण देशभर आदर आणि कौतुक असतं. सैनिकांच्या या कर्तव्याची परतफेड म्हणून आपल्या प्रियजनांपासून दूर असलेल्या जवानांमध्ये आनंद पसरवावा आणि त्यांना प्रोत्साहन मिळावं याची संधी या सणाने दिली आहे. त्यानिमित्ताने जवानांना दिवाळी संदेश देण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना केलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून स्वतः पंतप्रधानांचा संदेश असलेला 3 मिनिटांचा व्हिडिओ जारी करण्यात आला आहे. यामध्ये त्यांनी जवानांना शुभेच्छा देण्याचं आणि पत्र लिहिण्याचं आवाहन केलं आहे.
इस दीपावली में हम सभी देशवासी हमारी रक्षा के लिए, हमारी सुख चैन की जिंदगी के लिए अपना जीवन खपा देने वाले सुरक्षा बलों को दीपावली की शुभकामनाएं भेजें. मैंने अभी अभी देश के जवानों को दीपावली की शुभकामना भेज दी.
चांगला मान्सून आणि कमी व्याजदराच्या पार्श्वभूमीवर आपल्या बहुतांश मागण्या पूर्ण करण्यासाठी खाजगी क्षेत्राने मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करावी असं आवाहन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलं आहे. ते काल इंदोर इथे आयोजित मध्य प्रदेश जागतिक गुंतवणूक परिषदेला संबोधित करत होते. चांगल्या पावसामुळे सुदैवाने यंदाच्या वर्षी मोठ्या प्रमाणावर धान्य उत्पादन झालं आहे. त्यातच महागाई नियंत्रणामुळे कमी व्याजदर आणि पर्यायाने भांडवली किंमत कमी झाली आहे, असं जेटली म्हणाले. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आजपासून 3 दिवसांच्या बहारीन दौऱ्यासाठी रवाना झाले आहेत. या दौऱ्यात ते बहारीनचे गृहमंत्री तसंच भारतीय समुदायाच्या सदस्यांची भेट घेतील. याशिवाय राजनाथ सिंग बहरीनचे राजे हमद बिन इसा अल खलिफा, पंतप्रधान खलिफा बिन सलमान अल खलिफा यांच्याशी विविध विषयांवर द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. या दौऱ्यात त्यांच्यासोबत गृह तसंच परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं शिष्टमंडळही जाणार आहे. जम्मू आणि काश्मीरमधल्या कथुआ जिल्ह्याला लागून असलेल्या आंतरराष्ट्रीय सीमेवर पाकिस्तानी लष्कराने काल केलेल्या गोळीबारात जखमी झालेल्या सीमा सुरक्षा दलाचा जवान गुरनाम सिंग यांचं काल रात्री निधन झालं. जखमी गुरनाम सिंगवर जम्मूतल्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचार सुरू होते. आंतरराष्ट्रीय सीमेवर घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडताना पाकिस्तानी सैनिकांनी केलेल्या गोळीबारात तो जखमी झाला होता. शहीद गुरनाम सिंग यांच्या बलिदानाला नमन असा शोकसंदेश गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी दिला आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये गेल्या काही काळापासून फुटीरवाद्यांकडून वारंवार पुकारण्यात आलेल्या बंदमुळे विस्कळीत झालेलं जनजीवन काहीसं पूर्वपदावर येत असून सध्या काश्मीरमधली परिस्थिती शांत आहे. गेल्या काही दिवसांपासून बंदमुळे त्रस्त झालेले व्यापारी आणि नागरिक बंद विरोधात रस्त्यावर उतरले होते. सततच्या बंदमुळे होत असलेल्या नुकसानीमुळे काल रस्त्यावर उतरून त्यांनी बंद विरोधात निदर्शनं केली. हे बंद पुकारण्यात आघाडीवर असलेल्या हुरियत कॉन्फरन्सवर राजकीय लाभासाठी बंद पुकारत असल्याचा आरोप यावेळी निदर्शकांनी केला.
सततच्या बंदमुळे रोजीरोटीवर परिणाम होत असून बंद पुकारणाऱ्यांना त्याचं काही देणं घेणं नाही, असं ते म्हणाले. पाकिस्तानात कार्यरत असलेल्या दहशतवाद्यांचं जाळं उद्ध्वस्त करण्यासाठी आवश्यकता भासल्यास अमेरिका एकट्यानेच कारवाई करण्यास कचरणार नाही, असा इशारा अमेरिकेने पाकिस्तानला दिला आहे. पाकिस्तानी गुप्तचर संस्था ISI ही दहशतवादी संघटनांवर कारवाई करत नसल्याच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेचे उपमंत्री ॲडम झुबिन यांनी हे वक्तव्य केलं आहे. पाकिस्तानात कार्यरत असलेल्या सर्वच दहशतवादी संघटनांविरोधात एकच कारवाई करण्यास पाकिस्तान सरकारमधील विशेषतः ISIने नकार दिला आहे. मात्र पाकिस्तानने तिथे कार्यरत सर्वच दहशतवादी गटांविरोधात कारवाई करावी, अशी ताकीद ॲडम झुबिन यांनी दिली आहे. देशातल्या दारिद्र्य रेषेखालील 5 कोटी कुटुंबांना 3 वर्षात घरगुती गॅसची जोडणी देणं हेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेचं उद्दिष्ट आहे, असं केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी सांगितलं. ते काल अमेठी इथे बोलत होते. यावर्षी 1 मे रोजी सुरू करण्यात आलेल्या या योजनेमुळे दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील महिलांच्या आयुष्यात परिवर्तन घडून येईल, असं ते म्हणाले. पहल योजनेअंतर्गत आतापर्यंत 90 लाख गरजू कुटुंबांना घरगुती गॅसची जोडणी देण्यात आली असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. नागपूरला देशातील सर्वोत्तम शहर म्हणून विकसित करण्यासाठी नागपूरमध्ये पायाभूत सुविधांच्या विकासासोबतच दळणवळणासाठी टिकाऊ अशा सिमेंट रस्त्यांचं जाळं निर्माण करण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. नागपुरात सुभाषनगर इथल्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या बांधकामाचा शुभारंभ मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज झाला, त्यावेळी ते बोलत होते. नागपूर शहराचा कायापालट होत असताना मेट्रोच्या माध्यमातून सामान्य जनतेला परवडेल अशी व्यवस्था निर्माण केली जात आहे. झोपडपट्टी भागात राहणाऱ्या नागरिकांना मालकी हक्काचे पट्टे देण्याच्या महत्वाकांक्षी कार्यक्रमानुसार शहरातल्या सुमारे 7 लाख नागरिकांना मालकी हक्काचे पट्टे मिळणार आहेत, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पायाभूत सुविधांसोबतच स्थानिक नागरिकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी सरकारचं प्राधान्य असेल, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. गोवा विधानसभा निवडणुकीत शिवसेनेची राष्ट्रीय स्वयंसेवक संघातून बाहेर पडलेल्या सुभाष वेलिंगकर यांच्या भारतीय भाषा सुरक्षा मंचाशी युती करण्याबाबत तत्वतः एकमत झालं असून लवकरच याबाबतचा अंतिम निर्णय घोषित केला जाईल, अशी माहिती शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज पणजीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोर्चे बांधणी करण्यासाठी उद्धव ठाकरे सध्या गोवा दौऱ्यावर आहेत. गोव्यात भाजपाकडून अपेक्षित विकासकामं झाली नाहीत असं सांगत भाजपा विरोध हा आमचा अजेंडा नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. मुंबईसह महाराष्ट्रात जसा शिवसैनिक लोकांच्या सेवेसाठी 24 तास तत्पर असतो आणि त्याच पद्धतीने शिवसेना गोव्यात काम करेल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. केवळ निवडणूक लढवणं हा एकमेव उद्देश नसून पक्ष म्हणून गोव्यात मजबूतीने पाय रोवायचे आहेत. गोव्याच्या भूमीला न्याय देण्यासाठी शिवसेना अत्यंत गांभीर्याने काम करेल अशी ग्वाही उद्धव ठाकरे यांनी यावेळी दिली. या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे यांनी भारतीय सैन्याला स्वतःचा स्वाभिमान आहे, खंडणीतून उकळलेला पैसा त्यांना नको असा टोला राज ठाकरे यांना लगावला. उत्तर प्रदेशात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समाजवादी पक्षात कलहाचं वातावरण शिगेला पोचलं आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी आज समाजवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शिवपाल यादव यांच्यासह 6 कॅबिनेट मंत्र्यांची हकालपट्टी केली. यात ओमप्रकाश सिंग, नारद राय, शाबाद फातिमा, गायत्री प्रजापती आणि मदन चौहान यांचा समावेश आहे. पक्षातल्या अमरसिंग गटांच्या मंत्र्यांचीही हकालपट्टी होण्याची शक्यता आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी राज्यात आज सिंधुदुर्गासह पालघर, रायगड आणि वर्धा जिल्ह्यात आज मराठा मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. सिंधुदुर्गातल्या मोर्चात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांच्यासह अनेक राजकीय नेते सहभागी झाले आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं तसंच ॲट्रॉसिटी कायदा रद्द करावा अशी मागणी या मोर्चात करण्यात येत आहे. सर्व भारतीय संविधानाचा सन्मान करावा आणि ॲट्रॉसिटी कायदा रद्द करू नये यासह इतर मागण्यांसाठी आज ठाण्यात संविधान सन्मान मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. पीपल्स रिपब्लिकन पार्टी आणि इतर आंबेडकरी विचार संघटनांच्या वतीने या मोर्चाचं आयोजन केलं आहे. नवी मुंबईचे महापौर सुधाकर सोनावणे, श्याम गायकवाड, सुनील खांबे आदी नेते आज सहभागी झाले आहेत. आपल्या मागण्यांचं निवेदन ठाण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात येत आहे. देशाच्या सर्वांगीण विकासात काँग्रेस पक्षाचं मोठं योगदान आहे असं प्रतिपादन पक्षाचे राष्ट्रीय महासचिव मुकुल वासनिक यांनी केलं. अमरावती जिल्ह्यात अचलपूर इथे आयोजित काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. निवडणुकीच्या जाहीरनाम्यात जनतेला दिलेली आश्वासनं केंद्रातल्या भाजपा सरकारने गेल्या 2 वर्षांमध्ये पूर्ण केली नाहीत, हा जनतेचा विश्वासघातच आहे असं ते म्हणाले.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुकांसाठी झटून कामाला लागायचं आवाहन त्यांनी पक्ष कार्यकर्त्यांना केलं. यावेळी विधान परिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे, आमदार वीरेंद्र जगताप इत्यादी नेते उपस्थित होते. सध्या राज्यभर विविध मागण्यांसाठी मराठा समाजाचे मोर्चे निघत आहेत. या लढ्याची नेमकी माहिती समाजाला मिळावी या उद्देशाने शिवसंग्राम संघटनेच्या वतीने पुण्यात आज वकील परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. संघटनेचे अध्यक्ष विनायक मेटे, पुणे बार असोसिएशनचे अध्यक्ष यशवंत शिंदे यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. आरक्षणासाठी मराठा समाजाचे मोर्चे निघत आहेत. या आरक्षणाला कायद्याचं कलम कोणतं आणि समाजाला याचा कसा उपयोग करून घेता येईल याबाबत माहिती जाणून घेतल्याचं मेटे यांनी सांगितलं. या परिषदेला उच्च आणि सर्वोच्च न्यायालयातले विधिज्ञ आणि अभ्यासक यावेळी उपस्थित होते. अनुसूचित जाती जमाती संघटनेच्या वतीने आज बुलढाण्यात राष्ट्रीय अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं होतं. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार डॉक्टर उदित राज यांच्या अध्यक्षतेखाली हे अधिवेशन भरवण्यात आलं. कंत्राटी कर्मचाऱ्यांची भरती करून सरकार नोकरीतलं आरक्षण कमी करत आहे, याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी 28 नोव्हेंबरला दिल्लीतल्या रामलीला मैदानावर भव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती उदित राज यांनी दिली. सर्व समाजाला त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण द्यावं, त्याचबरोबर खाजगी क्षेत्रातही आरक्षणानुसारच जागा भरण्यात याव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातल्या चिंचाळा या आदिवासी गावातल्या नागरिकांनी स्वच्छ भारत अभियानात सहभागी होत आपला विकास आपल्या हाती याचा प्रत्यय दिला आहे.
मेहकर पंचायत समिती अंतर्गत येणारं हे चिंचाळा आदिवासी गाव. स्वच्छ भारत अभियानांतर्गत काम करणारे गट समन्वयक, समूह समन्वयक आणि ग्रामसेवकांनी पुढाकार घेऊन गावातल्या आदिवासी बांधवांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलं. लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांनीही गावात हागणदारीमुक्त संकल्प सभा घेऊन ग्रामस्थांना शौचालय बांधण्याचं आवाहन केलं. त्यांच्या या आवाहनाला गावकऱ्यांनीही सकारात्मक प्रतिसाद दिला आणि मग सुरू झाली शौचालय बांधण्याची मोहीम. अवघ्या 2 महिन्यातच गावातल्या सर्व घरात शौचालय बांधून झाले.
इथे अशी शपथ घेण्यात आली की संपूर्ण गाव एकाच दिवशी हागणदारी मुक्त झाले पाहिजे. त्याकरिता 65 शोष खड्डे एकाच दिवशी 15 ऑगस्टला खोदून या गावाने ऐतिहासिक उपक्रम केला. मी माझं स्वतः मासिक वेतन 2 महिन्याचं या गावासाठी देऊ केलं. इथला उत्साह बघून आमचे पूर्ण रोजगार सेवक, शिपाई यांनी सुद्धा एक एक महिन्याचं मानधन देऊन सरपंच महोदयांनी 6 महिन्याचं मानधन दिलं.
या उपक्रमामुळे महिलांची उघड्यावर होणारी कुचंबनाही आता थांबली आहे.
आता चांगलं व्यवस्थित झालं. आता म्हाताऱ्या माणसाचा त्रास कमी झाला. सगळी व्यवस्था चांगली केली.
आज शौचालय बांधल्यामुळे त्रास थोडा कमी झाला. आता शौचालय झालेलं आहे 100%. आता उघड्यावर कोणी दिसलं तर त्यांना 500 रुपये दंड देण्यात.
स्वच्छतेचं महत्त्व आणि आरोग्यावर होणाऱ्या दुष्परिणामांचा धोका ओळखून चिंचोली गावानं प्रत्यक्ष रूपात आणलेला हा उपक्रम इतर गावांसाठी नक्कीच आदर्शवत ठरेल.
वाढत्या मागणीच्या तुलनेत विजेचं कमी उत्पादन आणि भरमसाठ वापरामुळे भारनियमनासारख्या समस्येला आपल्याला सामोरं जावं लागतं. त्याला पर्याय म्हणून आता अपारंपरिक ऊर्जेचा वापर होताना दिसतोय. वाशिम इथल्या पेट्रोल पंप चालकांनीही विद्युत वितरण कंपनीच्या विजेशिवाय निव्वळ सौर ऊर्जेच्या माध्यमातून ग्राहकांना तत्पर सेवा देणं शक्य असल्याचं दाखवून दिलं आहे. पर्यावरणाचं संरक्षण आणि ग्राहकांना विनाविलंब सेवा देण्यासाठी सौर ऊर्जेचा अवलंब करण्याचं आवाहन पेट्रोल पंप चालक विवेक पाटणी यांनी केलं आहे.
हा जो आम्ही सोलरचा उपयोग करतो आहे, विजेच्या तुलनेत आम्हाला हा कॉस्टिंगला एक कमी पडतंय. सोलरला जरी इनिशियल इन्व्हेस्टमेंट हाय असलं तरी रनिंग कॉस्ट नाही. जनरेटर जर आपण लावलं तर जनरेटरला मेंटेनन्स कॉस्ट ही हाय आहे. याला आपण डिझेलचा आपल्याला खर्च वाढतंय, ऑइलचा मेंटेनन्स आहे. त्यानंतर जनरेटरमध्ये आपल्याला व्होल्टेज फ्लक्च्युएशन मिळते, पण याच्यात व्होल्टेज फ्लक्च्युएशन येत नाही. आणि महत्वाचा विषय, ही भारत सरकारची कंपनी आहे, हिंदुस्थान पेट्रोलियम असो, भारत पेट्रोलियम असो, याच्यात आपल्याला शासन कंपनीनं सुद्धा फायनान्स करून देतात.
जगाला निरोगी बनवण्याची ताकद आयुर्वेदामध्ये असून भविष्यकाळात आयुर्वेद ही आंतरराष्ट्रीय स्तरावरची प्रमुख उपचार पद्धती होईल असा विश्वास केंद्रीय आयुष मंत्री श्रीपाद नाईक यांनी व्यक्त केला. ते काल पुण्यामध्ये आयुर्वेदीय पद्धतीने नेत्ररोगावरच्या संशोधन आणि उपचार केंद्राचं उद्घाटन करताना बोलत होते. भारतीयांसाठी आयुर्वेद ही चिकित्सा पद्धती नसून जीवन पद्धती आहे. तिचं पुनरुज्जीवन व्हावं यासाठी आयुष मंत्रालयाने प्रयत्न सुरू केले आहेत असं ते म्हणाले. Nimi eye care treatment and research in Ayurveda हे नेत्रविकारांसाठी आयुर्वेद आणि आधुनिक वैद्यकशास्त्राचा मेळ घालणारं राज्यातलं पहिलंच केंद्र आहे. मराठा समाजाने 60 वर्षांनंतर आपल्या मागण्यांसाठी काढलेल्या मराठा मूक मोर्चांना विरोध न करता त्यांचं स्वागतच करा असं आवाहन भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष राजरत्न आंबेडकर यांनी केलं. महासभेच्या वतीने बुलढाणा इथे आयोजित जिल्हास्तरीय धम्म प्रवर्तन दिन समारंभात ते बोलत होते. देशातल्या सर्व धर्मांचा नव्याने अभ्यास करण्याची गरज आहे. जातीव्यवस्था संपुष्टात आणण्यासाठी शासनाने नवीन स्वतंत्र मंत्रालयाची स्थापना करावी अशी मागणी बहुजन विचार परिषदेचे संस्थापक प्रकाश गवई यांनी यावेळी केली.
सामाजिक जीवनात पारदर्शकता हा मंत्र जपलेल्या व्यक्तीची आसामच्या राज्यपालपदी निवड होणं हा नागपूरसह विदर्भाचा गौरव आहे, अशा शब्दात बनवारीलाल पुरोहित यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशंसा केली. आसामच्या राज्यपालपदी नेमणूक झाल्याबद्दल पुरोहित यांचा काल नागपूरमध्ये नागरी सत्कार करण्यात आला. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री बोलत होते. केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते पुरोहित यांना शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, महापौर प्रवीण दटके यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. आसाममध्ये जे सामाजिक आणि आर्थिक प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी पुरोहित यांची मदतच होणार आहे असं सांगत आसाम या राज्यात पायाभूत सुविधांच्या विकासासाठी 30,000 कोटी रुपयांची कामं सुरू असून पूर्वोत्तर राज्यांच्या विकासाला प्राधान्य असल्याचं गडकरी यावेळी म्हणाले. चित्रपट, नाटक आणि मालिका या तीनही क्षेत्रात आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या अभिनेत्री आणि भरतनाट्यम नृत्यांगना अश्विनी एकबोटे यांच्या पार्थिव देहावर पुण्यातल्या वैकुंठ स्मशानभूमीत आज सकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. काल पुण्यात हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचं निधन झालं. त्या 44 वर्षांच्या होत्या. पुण्यात भरत नाट्य मंदिरामध्ये आयोजित संगीत बावनखणी या नाटकाच्या भैरवीवर नृत्य करताना त्यांना हृदयविकाराचा झटका येऊन ही दुर्दैवी घटना घडली. एका क्षणात त्या तिघांची गोष्ट ही त्यांची गाजलेली नाटकं. तर महागुरु, बावरं प्रेम, डेबू, तप्तपदी, भोभो या मराठी चित्रपटांसह त्यांनी एक पल प्यार का या हिंदी चित्रपटातही भूमिका केली होती. रंगभूमी आणि चित्रपट क्षेत्राबरोबर त्या छोट्या पडद्यावरही तितक्याच लीलया वावरल्या. असंभव, राधाई बावरी, कशाला उद्याची बात, आईसाहेब या त्यांच्या गाजलेल्या मालिका. अश्विनी एकबोटे यांनी अचानक घेतलेल्या एक्झिटमुळे नृत्य नाट्यक्षेत्रातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. क्रिकेट. भारत आणि न्यूझीलंड दरम्यान तिसरा एकदिवसीय क्रिकेट सामना मोहाली इथे सुरू आहे. भारताने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. सलामीला आलेल्या मार्टिन गप्टिल आणि टॉम लॅथमनं खेळाला सावध सुरुवात केली. मात्र उमेश यादवनं गप्टिलला 27 धावांवर पायचीत करत माघारी पाठवलं. त्यानंतर केदार जाधवनं विल्यम्सना 22 धावांवर बाद केलं. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा न्यूझीलंडच्या 2 बाद 99 धावा झाल्या होत्या. कबड्डी विश्वचषक स्पर्धेत काल झालेल्या अटीतटीच्या सामन्यात भारताने अजिंक्यपद पटकावलं. भारताने इराणचा 38-29 असा पराभव केला. त्यामुळे सलग तिसऱ्यांदा विश्वचषकाला गवसणी घालण्यात भारतीय संघाला यश मिळालं. या तीनही सामन्यांमध्ये तसंच आशियाई स्पर्धांमध्ये इराणच भारताचा प्रतिस्पर्धी ठरला.
सामन्याची सुरुवात अतिशय संथ झाली. 1-1 गुणासाठी दोन्ही संघांना शर्थीचे प्रयत्न करावे लागले. मध्यंतरापर्यंत भारताचे 13 तर इराणचे 18 गुण होते. परंतु भारताच्या अजय ठाकूरने चमकदार कामगिरी करत परिस्थिती पालटून टाकली. अजयने एकूण 12 गुणांची कमाई करत भारताच्या विजयात मोलाची कामगिरी बजावली. दरम्यान भारतीय कबड्डी संघाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी अभिनंदन केलं आहे. हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातली डिजिटल क्रांती समाजातील आर्थिक तफावत निश्चितपणे दूर करेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ठाम विश्वास. देशवासियांच्या रक्षणासाठी कायम तत्पर असलेल्या जवानांप्रती आदर आणि प्रेम व्यक्त करणारा दिवाळी शुभेच्छा संदेश पाठवण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. आंतरराष्ट्रीय सीमेवर पाकिस्तानी लष्कराच्या गोळीबारात जखमी झालेल्या गुरुनाम सिंग यांना वीरमरण, उद्या अंत्यसंस्कार. चांगला मान्सून आणि कमी व्याजदराच्या पार्श्वभूमीवर मोठी गुंतवणूक करण्याचं अरुण जेटली यांचं खाजगी क्षेत्राला आवाहन. उत्तर प्रदेशात समाजवादी पक्षातला अंतर्गत कलह शिगेला, शिवपाल यादव यांच्यासह 6 कॅबिनेट मंत्र्यांची हकालपट्टी. विधानसभा निवडणुकीसाठी वेलिंगकर यांच्या पक्षासोबत शिवसेनेची लवकरच युतीची घोषणा, गोव्याच्या भूमिकेला न्याय देणार उद्धव ठाकरे. नागपुरातलं देशातलं सर्वोत्तम शहर म्हणून विकसित करण्यासाठी पायाभूत सुविधांचा विस्तार वेगानं करणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आणि मोहाली तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचा नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.